हे गाईज, सकाळी सकाळी मके साफ केले, नंतर पूर्णपणे धुवून घेतले आणि आता बॉईल करण्यासाठी कुकरमध्ये टाकले. हे गाईज, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आत्ता पोचलोय मी शेतावरती. तिकडे बघा, आमची आई भात कापायला लागलेली आहे आणि चिखलामध्ये ठेवलेलं भात माझी वाट बघते. तर चला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे मी भारा बांधून नक्की नेतोय कुठे, तर अशा ठिकाणी जिथे कोरडा जागा असेल आणि पसरवून वाळत घालता येईल अशा ठिकाणी. हॅलो गाईज, आज कापणीचा तिसरा दिवस आहे. तर आजच्या दिवसामध्ये एवढं कापून झालेलं आहे बघा आणि दुपारचे बारा वाजलेले आहेत. तर आत्ता येणार मी दुपारनंतर अडीच वाजता. तर गाईज, लेट झालेलो आहे मी शेतावरती यायला आणि सर्व गोळा करून पावली बांधलेली आहे, झोडी बांधलेली आहे. हे बघा, अशा झोड्या बांधायच्या असतात.
तर मित्रांनो, डिलिव्हरी बॉय डायरेक्टली शेतावरती कुरिअर घेऊन आला. बघूया बायकोने दिलेलं गिफ्ट. चला फटाफट अनबॉक्सिंग करूया. फायनली बायकोने गिफ्ट दिलेलं ट्रायपोड आलेलं आहे मित्रांनो. याच्या अगोदर कधी मी ट्रायपोड यूज नव्हतं केलं. जुगाड करून बनवलेला मी ट्रायपोड तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर चला फटाफट ओपन करून याची फिटिंग करूया.